नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे कोंबडी वडे. त्यासाठी आपल्याला भाजणी लागणार नाही आहे. भाजणी नसेल तरी पण असे झटपट असे तयार होतात. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. त्यासाठी एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घेतलेत. आता ते मिक्सरला लावून घ्यायचेत. हे कमी असल्यामुळे वाटले जात नाहीत, त्यामुळे मी याच्यात 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून वाटून घेणार आहे. आता हे वाटून झाले छान बारीक. आता अर्धी वाटी मी उडदाची डाळ भिजत घातली होती, 2-3 तास भिजत घातली आणि आता ही मिक्सरला लावून बारीक करून घेतली. गॅसवर पाणी गरम करत ठेवले, 2 वाट्या पाणी घेतले मी. आता कणिक मळून घ्यायची आहे. 2 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, चवीपुरतं मीठ टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकली आहे. जे वाटून घेतलं होतं ना आपण बडीशोप, धने, जिरे, ते वाटून टाकलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे. वाटून घेतलेली डाळ ती पण टाकायची आहे. आता मिक्स करून घ्यायचे. गरम करून घेतलेलं पाणी टाकायचे. आता थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. आता थोडं पाणी राहिलेलं आहे ते पण टाकून घेणार आहे. एक 10 मिनिट हे असंच ठेवून द्यायचे पीठ. आणि आता थोडं थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करून थोडं थोडं थंड पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. आता आपलं पीठ मळून झाले. खूप घट्ट पण मळायचं नाहीये हे पीठ. आता 3 तासासाठी हे असंच झाकून ठेवायचे. आता 3 तास झालेले, तेल आपलं कढईत तापलेलं आहे. आता वडे थापून घ्यायचे. एक गोळा घेतलेला आहे मी. आता तेलाचा हात लावून तो थापून घ्यायचा आहे. पोळपाटावर एक प्लास्टिकचं कागद घ्यायचा आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आणि वडा आपला थापून घ्यायचा आहे.
वडा खूप जाड पण थापायचा नाही आणि पातळ पण नाही आहे. मध्ये एक होल पाडून घ्यायचे. आता तेल तापलेलं आहे, वडा आपण त्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं त्यावर तेल सोडायचे, म्हणजे वडा फुगतो. आणि 3 तास पीठ भिजल्यामुळे छान जाळी येते त्याला. आता आलटून पलटून घेऊन
तळायचा आहे.
वडा आपला छान तळले गेला आहे. आता काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेत. आता काढून घ्यायचा आहे. तयार आहेत आपले इन्स्टंट कोंबडी वडे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.